कोल्हापूरचे विद्यमान खासदार आणि शिंदे गटाचे उमेदवार संजय मंडलिक यांनी काँग्रेसचे उमेदवार शाहू महाराज छत्रपती यांच्या विरोधात एक वादग्रस्त वक्तव्य केलंय. आत्ताचे महाराज हे कोल्हापूरचे आहेत का? ते खरे वारसदार आहेत का? ते सुद्धा दत्तक म्हणून आलेले आहेत. त्यामुळे कोल्हापूरची जनताच कोल्हापूरची खरी वारसदार आहे, असं वक्तव्य मंडलिक यांनी केलंय. मंडलिक यांच्या वक्तव्यानंतर कोल्हापुरातील राजकारण ढवळून निघालंय. विरोधकांकडून त्यांच्यावर जोरदार टीका केली जाते. कोल्हापुरातील जनता असं खालच्या पातळीवरील वक्तव्य कधीही सहन करणार नाही, याचा आम्ही निषेध करतो. मंडलिकांना याचे परिणाम निवडणुकीत भोगावे लागतील. त्यांनी त्वरित माफी मागावी, अशी मागणी satej patil यांनी केली आहे. मंडलिकांच्या विधानावरून महाविकास आघाडी आक्रमक झाल्याने कोल्हापूरच्या निवडणुकीतील प्रचाराचे मुद्दे छत्रपती घराण्याभोवती फिरताना दिसत आहेत. पण मंडलिक घराणं विरुद्ध छत्रपती घराणं असा वाद व्हायची ही पहिलीच वेळ नाहीये. यापूर्वी देखील 2009च्या लोकसभा निवडणुकीत ही दोन घराणी एकमेकांसमोर उभी टाकली होती. फरक केवळ एवढाच होता की त्यावेळी संजय मंडलिक यांचे वडील सदाशिवराव मंडलिक मैदानात होते, तर त्यांच्या विरोधात शाहू महाराज छत्रपती यांचे पुत्र छत्रपती संभाजीराजे मैदानात होते. याच निवडणुकीपासून खऱ्या अर्थाने मंडलिक आणि छत्रपती घराण्यात वादाची ठिणगी पडली आणि या वादाच्या केंद्रस्थानी राहिले शरद पवार. तेव्हा पवारांच्या एका वक्तव्यामुळे कोल्हापुरातील वातावरण फिरलं होतं आणि त्या निवडणुकीत संभाजीराजेंना पराभवाचा सामना करावा लागला. पण तो वाद नेमका काय होता? 2009च्या निवडणुकीत कोल्हापुरात नेमकं काय घडलं होतं याचीच माहिती सांगणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी नम्रता आणि आपण पाहताय बोलभिडू. तर कोल्हापूर हा राजकीय दृष्ट्या संवेदनशील जिल्हा. राज्यात आणि देशात एक निकाल आणि कोल्हापुरात एक निकाल अशी इथली परंपरा. लोकांना गृहीत धरून घेतलेला निर्णय इथल्या मतदारांच्या पचनी पडत नाही, हा इथला इतिहास. या इतिहासाचा फटका अनेक दिग्गजांना बसलाय. अगदी एका छोट्याशा वक्तव्यावरून देखील कोल्हापूरच्या निवडणुकीचं वारं फिरतं. असंच काहीसं 2009च्या लोकसभा निवडणुकीत घडलं होतं. ही निवडणूक अत्यंत अटीतटीची ठरली होती. त्यावेळी केंद्रात काँग्रेसची सत्ता होती, तर राज्यात काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसची आघाडी होती. तेव्हा 2004च्या निवडणुकीत ज्या पक्षांनी ज्या ज्या जागा जिंकल्या त्या जागा त्या त्या पक्षाला द्यायच्या असा सरळ फॉर्म्युला निश्चित झाला होता. त्यामुळे कोल्हापूर जिल्ह्यातील कोल्हापूर आणि हातकणंगले अशा दोन्ही जागा राष्ट्रवादीच्या वाट्याला आल्या होत्या. पवारांनी हातकणंगलेमधून अपेक्षेप्रमाणे तत्कालीन खासदार निवेदिता माने यांना उमेदवारी दिली, पण कोल्हापूरची उमेदवारी कोणाला द्यायची हा मोठा प्रश्न पवारांपुढे होता. आणि याच प्रश्नातून खऱ्या अर्थाने कोल्हापूरमध्ये मंडलिक विरुद्ध छत्रपती वादाची ठिणगी पडली असं म्हटलं जातं. तर तेव्हा कोल्हापूरमध्ये राष्ट्रवादीचे सदाशिवराव मंडलिक विद्यमान खासदार होते, त्यामुळे त्यांनाच पुन्हा उमेदवारी मिळेल असं बोललं जात होतं. पण पवारांच्या मनात वेगळंच होतं. त्यांना इथे भाकरी फिरवायची होती. तेव्हा कोल्हापुरातून सदाशिवराव मंडलिक यांच्यासह धनंजय महाडिक आणि संभाजीराजे छत्रपती असे 3 उमेदवार इच्छुक होते. यावर मार्ग काढण्यासाठी शरद पवारांनी मुंबईत सर्व इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती ठेवल्या होत्या.
पक्षाच्या कार्यालयातच सायंकाळी मुलाखती पार पडल्या. सुरुवातीला इतर इच्छुकांच्या मुलाखती पार पडल्यानंतर सर्वात शेवटी पवारांनी मंडलिक यांना केबिनमध्ये बोलावलं. थोडा वेळ गप्पा झाल्यानंतर आता वय झालंय, तुम्ही कशाला मैदानात उतरता, तुम्ही एखादं नाव सुचवा, त्याला उमेदवारी देऊ असं पवारांनी सुचवलं. पवार भाकरी फिरवण्याच्या विचारात असल्याचं लक्षात आल्यानंतर मंडलिक संतप्त झाले. त्याच निवडणुकीत शरद पवार देखील माढा लोकसभा मतदारसंघातून रिंगणात उतरण्याच्या तयारीत होते. माझं वय झालं म्हणता तर मग तुम्ही तरी कशाला निवडणूक लढता, असा थेट सवाल मंडलिक यांनी पवारांना केल्याचं म्हटलं जातं. वयाच्या मुद्द्यावरून एका केबिनमध्ये पडलेली वादाची ठिणगी पुढे कोल्हापुरात वनवा पेटवणारी ठरली. मंडलिक यांनी त्यांच्या बाजूने एखाद्या उमेदवाराचं नाव सुचवलं असतं तर कदाचित हा वाद तिथेच मिटला असता. मात्र मंडलिकांनी दुसऱ्याच दिवशी खासदारकीचा आणि राष्ट्रवादीच्या सदस्यपदाचा राजीनामा दिला, तेव्हा त्यांच्या खासदारकीची 2 महिने बाकी होती. मंडलिकांनी राजीनामा दिल्याने ते अपक्ष निवडणूक लढवतील याची कुणकुण पवारांना लागली. त्यामुळे पवारांनी राजकारणाच्या पटावर व्यूहरचना आखली आणि इथून संभाजीराजे छत्रपती यांना मैदानात उतरवलं. पवारांचा पहिला डाव परफेक्ट पडला होता. पक्षांतर्गत नाराजीचा फटका उमेदवाराला बसू नये यासाठी त्यांनी धनंजय महाडिकांची समजूत देखील काढली आणि पूर्ण ताकदीनिशी पवार मैदानात उतरले. राष्ट्रवादीकडून संभाजीराजेंना उमेदवारी जाहीर झाल्यानंतर मंडलिक यांनी देखील अपक्ष म्हणून रिंगणात उतरण्याचं जाहीर केलं. त्यांची समजूत काढण्यासाठी पक्षाचे स्थानिक नेते त्यांच्या भेटीला गेले, पण त्यांनी कुणाचंच ऐकलं नाही. पक्षाची ताकद पाठीशी नसल्याने तुमचा पराभव होईल असं त्यांना सांगण्याचा प्रयत्न केला, पण मंडलिक हट्टाला पेटले होते. मला माझं तरी मत पडेल का नाही असं सांगत त्यांनी निवडणूक लढण्याचा विचार पक्का केला. तेव्हा त्यांची समजूत काढण्याची जबाबदारी तत्कालीन गृहमंत्री RR Patil यांच्यावर होती. ते मंडलिक यांची समजूत काढण्यासाठी कोल्हापूरला निघाले होते, पण त्यांना सांगण्यात आलं की मंडलिक यांना बूथवर उभा राहायला देखील लोक मिळणार नाहीत, तुम्ही कशाला येता. त्यानंतर RR पाटलांनी कोल्हापूरला येण्याचं कॅन्सल केलं. दुसरीकडे मंडलिक यांनी अपक्ष म्हणून अर्ज भरला. निवडणुकीच्या सुरुवातीच्या टप्प्यात पवारांनी आघाडी घेतली. इथून शरद पवार आणि हसन मुश्रीफ यांची ताकद मिळाल्याने संभाजीराजे छत्रपती यांचं पारडं जड ठरत होतं. कोल्हापुरातील सगळं वातावरण संभाजीराजेंच्या बाजूने तयार झालं होतं. बघता बघता ही निवडणूक एकतर्फी वाटू लागली, पण शरद पवारांच्या एका वक्तव्याने घात केला. मतदानाला 2 दिवसांचा अवधी बाकी असताना शरद पवारांच्या उपस्थितीत कोल्हापुरातील महाराणा प्रताप चौकात एक सभा झाली. या सभेतून पवारांनी बैल म्हातारा झाला की त्याला घरी बसवायचा असतो, नाहीतर बाजारात विकायला काढायचा असतो, आता बैलाला घरी बसवा अशा शब्दात मंडलिक यांच्यावर टीका केली. पवारांनी केलेली ही टीका मंडलिक यांच्यासह त्यांच्यावर प्रेम करणाऱ्यांच्या जिव्हारी लागली आणि अखेरच्या 2 दिवसात कोल्हापुरातील वातावरण फिरलं. पवारांचं वक्तव्य कोल्हापूरकरांच्या पसंती पडलं नव्हतं. याचाच परिणाम म्हणून मंडलिक यांनी बाजी मारत ही निवडणूक तब्बल 44,800 मतांनी जिंकली. या निवडणुकीत अपक्ष उमेदवार असलेल्या सदाशिवराव मंडलिक यांना 4,28,082 मतं मिळाली, तर राष्ट्रवादीच्या संभाजीराजे छत्रपती यांना 3,83,282 मतं मिळाली. आता पुन्हा एकदा कोल्हापूरच्या मैदानात मंडलिक विरुद्ध छत्रपती असा सामना होणार आहे. अशात संजय मंडलिक यांनी शाहू महाराज छत्रपती हे दत्तक असल्याचं विधान केलंय.
आता त्यांच्यावर सर्व स्तरातून टीका होते. कोल्हापूरच्या गादीचे वारसदार शाहू महाराज छत्रपती नाहीत तर मग संजय मंडलिक आहेत का, अशी टीका संजय राऊतांनी देखील केली आहे. त्यामुळे एकूणच आता कोल्हापुरातील वारं फिरू लागलंय. संजय मंडलिक यांच्या वक्तव्यामुळे कोल्हापूरकरांचा कौल कुणाच्या बाजूने असू शकतो? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच राजकीय घडामोडी विस्ताराने पाहण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.